वाक्प्रचार आणि त्याचे अर्थ, जोड्या लावा. जोड्या इंटरेस्टिंग, एकाच ठिकाणी चार वाक्प्रचार विचारतात. सुपारी देणे, दिवा विझणे, तुरी देणे, बेगमी करणे. ऑप्शन आहे मरण येणे, फसवणे, साठा करणे, आमंत्रण देणे. आणि खाली पर्याय काय म्हणतोय? सुपारी द्यायची म्हणजे काय? एखाद्याला आमंत्रण द्यायचं. तसा याचा अर्थ वेगळाही होतो, तो काय मी सांगतो तुम्हाला. दिवा विजणे म्हणजे मरण येणे, दिवा विजला. तुरी देणे, कोणाच्या तरी हातावर तुरी देऊन तो निघून आला, फसवणे, तुरी देणे. आणि बेगमी करणे म्हणजे साठा करणे. उत्तर येतं एक नंबर. बघूया आपण, या प्रत्येकाला एक वेगळा अर्थ आहे. काय सुपारी देणं म्हणजे काय? सुपारी देणं म्हणजे एखाद्याचा निपटारा करण्यासाठी इतरांना काम देणं, म्हणजे आमंत्रित करणं तेही होतं. ते खुनाची वगैरे मारहाणीची ऑर्डर देणं ते सुद्धा सुपारी देणं हा कार्यक्रम असतो, आपल्याला माहिती आहे. ओके, पैशासाठी वगैरे त्या गोष्टी सुद्धा आहे. दिवा विझणे म्हणजे नशीब साथ न देणे, संकट येणे किंवा एखाद्याला जोम संपणे किंवा एखाद्याचा मृत्यू होणे, दिवा विझणे असं आपण त्यास म्हणतो. पराभवानंतर संघाचा उत्साह जणू दिवा विझल्यासारखा वाटत होता. बघा या ठिकाणी तुम्हाला ते लक्षात येईल. पुढे तुरी देणे म्हणजे काय? दुर्लक्ष करणे, तुच्छ मानणे, ऐकून न घेणे किंवा फसवून पळून जाणे, निघून जाणे, तोही त्याचा अर्थ होतो आहे. त्यानंतर बेगमी करणे म्हणजे काय? तयारी करून ठेवणे, आवश्यक साहित्य जमवून ठेवणे किंवा साठा करणे. हे जे जमवणे ना, तो अर्थ होतो याचा. प्रचारासाठी आम्ही आधीच अन्न पाण्याची बेगमी केली म्हणजे साठा केला, अशा अर्थाने सुद्धा हा वाक्प्रचार वापरला जातो. माहीत असावं हे सगळं आपल्याला.